कडू यांना दणका बसलेला आहे. अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून bacchu kadu हे अपात्र ठरवण्यात आले आहेत. विभागीय सहनिबंधक यांनी हा निर्णय घेतलाय. न्यायालयाच्या 1 वर्षांच्या शिक्षेचा ठपका bacchu kadu यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. तर prahar संघटनेचे अध्यक्ष bacchu kadu यांना हा दणका आपण बघतोय. अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून सध्या bacchu kadu यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. विभागीय सहनिबंधक यांनी हा मोठा निर्णय घेतलाय. त्यामुळे न्यायालयाच्या 1 वर्षांच्या शिक्षेचा ठपका सुद्धा आता bacchu kadu यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. बँकेच्या अध्यक्षपदावरून त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. स्वतः bacchu kadu आपल्या सोबत आहेत बोलण्यासाठी. बच्चूजी, एक मोठी बातमी आपण बघतोय, बँकेच्या अध्यक्षपदावरून तुम्हाला अपात्र ठरवण्यात आलंय.
आता आंदोलनाचे परिणाम आहे व्यवस्थित. तो जो जेटी आहे तो त्याला माहीत झालं, गेली नोटीस. हा, ते मला आता समजलं बाहेरून, तुम्ही सांगता म्हणून मला माहीत झालं. पण तो ज्यावेळेस त्यांनी तो जेटी होता तो एका मंत्र्याचा नातेवाईक आहे आणि तो नागपूरचाच आहे आणि त्याने हे कारनामे केले. वास्तविक आम्ही त्याच्यासाठी मुंबईच्या हायकोर्टानं स्टे पण दिला, त्याचं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करू. आता ते आंदोलनाचे परिणाम आम्हाला भोगावं लागेल, त्याच्यातलाच तो एक प्रकार आहे.
म्हणजे तुम्ही जे उपोषण करत होतात कालपर्यंत, जे तुम्ही सध्या स्थगित केलंय, या सगळ्याचे परिणाम वाटतायत तुम्हाला हे?
हा, हो, त्याचेच परिणाम आहे. म्हणजे दबाव गट.
कोणामुळे झालंय असं तुम्हाला हे वाटतंय?
आता ते काही सांगायला तुम्ही समजून घ्या, ते कोणामुळे होते, कोण कारस्थान करते, हे चाणक्य नीती कोणाच्या अंगात आहे.
बच्चूजी, खरं तर या आधीपासून म्हणजे या याचिकेवरची सुनावणी सुरू होती, या आधीपासून असं बोललं जात होतं की अपात्रतेचा ठपका ठेवला जाऊ शकतो किंवा तशा पद्धतीची टांगती तलवार आहे. मात्र आता हा निर्णय घेण्यात आलाय आणि न्यायालयाच्या 1 वर्षांच्या शिक्षेचा ठपका सुद्धा ठेवण्यात आलेला आहे.
त्याच्यात सगळ्यांना घरी पाठवणार आहे. ते आम्ही सगळं आता आम्ही तुम्हाला प्रेस करून 4 वाजता प्रेस आम्ही घेतो आणि ते सगळं सांगतो कशा प्रकारचे बदमाशकी केली.
बरं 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 बरं, धन्यवाद बच्चूजी, तुम्ही बोललात यासाठी. तर bacchu kadu हे गेल्या काही दिवसांपासून उपोषण करत होते, अन्नत्याग उपोषण, आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणून त्यांच्यावरती अपात्रतेचा ठपका ठेवण्यात आला असा त्यांचा आरोप आहे.